काल रात्री ना खिडकीतून एक व्हिडिओ शूट केला, तो कशाचा आहे ते मी सांगेन तुम्हाला, पण बघा अंदाज लागतोय का. तर आता जो व्हिडिओ पाहिलात तर ते काय साजरं करतात माहीत आहे? काल लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती होती, तर ती साजरी करणं चाललं आहे. आता अण्णाभाऊ साठे किती महान व्यक्तिमत्व. अण्णाभाऊ साठे हे समाजसुधारक होते, लोककवी होते, लेखक होते. त्यांनी मराठीमध्ये 32 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, शेकडो प्रवास वर्णनं आहेत, पथनाट्य आहेत, पोवाडे आहेत. खूप मोलाची कामगिरी त्यांनी करून ठेवलेली आहे. तर अशा महान व्यक्तीच्या जयंतीनिमित्त रस्त्यावर काय चालू होतं? खूप मोठ्याने डीजेच्या आवाजात नायक नहीं खलनायक हूँ मैं किंवा मुंगडा मुंगडा, लेझर लाईट लावून. म्हणजे मी असं नाही म्हणत की कोणतं गाणं वाईट आहे, प्रत्येक गाणं बनवण्यामागे मेहनत असते, खूप कष्ट असतात. पण मला असं वाटतं की ज्या महान लोकांनी कार्य करून ठेवलेलं आहे तर ते कशाप्रकारे साजरं करावं याचाही काही धरबंद असावा. म्हणजे आता हे एक उदाहरण झालं. असं कोणताही सण असू दे, कोणत्याही धर्माचा, जातीचा, पण त्या त्या लोकांनी जे कार्य केलं आहे, त्यांचे विचार, त्यांचं कार्य कसं पुढे नेता येईल हे आपण बघितलं पाहिजे. आता इतर गाण्यांपेक्षा शेकडोनी गाणी त्यांनी लिहिली आहेत, गायली आहेत, पोवाडे गायले आहेत, ते जर लावले असते, त्यांची ओळख नवीन पिढीला झाली असती, आपोआप त्यांचं कार्य पुढे गेलं असतं. त्यांनी अन्यायाविरुद्ध, विषमतेविरुद्ध देखील खूप मोठं महत्त्वाचं कार्य केलेलं आहे, त्याविरुद्ध आवाज उठवलेला आहे. म्हणजे यांच्याविषयीच नाही, असे बरेच लोक होऊन गेले. तर त्यांच्या कार्याचा खरंच आपल्याला गौरव करायचा असेल तर त्यांच्याप्रमाणे वागणं किंवा त्यांचं कार्य पुढे नेणं हेच महत्त्वाचं आहे. कोणताही सण, उत्सव किंवा महान जे लोक होऊन गेले त्यांच्या जयंत्या म्हणा किंवा त्यांचा गौरव म्हणून ज्या मिरवणुका काढल्या जातात, तर ते आपण कसं साजरं करतो आहे याच्याकडे पण आपण थोडंफार बघायला पाहिजे. कसंही डीजेच्या.